जीवनात देवाच्या मार्गदर्शनाचे महत्त्व फार मोठे आहे. जेव्हा आपण देवाच्या शिकवणींवर विश्वास ठेवतो, त्याचा आधार घेतो, तेव्हा निर्णय अधिक समर्पक, नैतिक, तर्कसंगत बनतात. आयुष्यात येणाऱ्या चढउतारांमध्ये आपली दिशा गहाळ होऊ देत नाही, कारण देवाच्या उपासनेतून मिळालेली अंतर्दृष्टी आपल्याला योग्य मार्ग दाखवते. नैतिक मूल्यांचा विकास होणे हे देवधर्माचे एक महत्त्वाचे अंग आहे. प्रामाणिकपणा, क्षमाशीलता, संयम आणि सहानुभूती या गुणांचे पालन करताना आपल्याला केवळ समाजात आदर मिळतो, तर स्वतःच्या मनाचं संतुलन देखील टिकतं. देवाच्या मार्गदर्शनाने मनाची द्विधा, लालच, राग यावर नियंत्रण ठेवणे सोपे होते. जीवनातील प्रत्येक निर्णय देवाच्या शिकवणीनुसार घेतल्यास त्याचा परिणाम दीर्घकालीन आणि सकारात्मक होतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये योग्य मार्ग शोधण्याची क्षमता वाढते. चुकांपासून शिकणे सहज शक्य होते. अशा प्रकारे जीवन अधिक सुबक, सरळ, सुसंगत मार्गावर जाते. शेवटी देवाच्या मार्गदर्शनामुळे केवळ आपले जीवन नाही, तर समाजातील नातेवाईक, मित्र, सहकाऱ्यांशी संबंध सुधारतात. जेव्हा मन आणि कृती देवधर्माच्या तत्वांशी सुसंगत असते, तेव्हा जीवनात संतोष, आनंद, आध्यात्मिक शांती प्राप्त होते.